सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
panchvati च्या नागचौक येथील नाशिक शहरातील एकमेव स्वयंभू आणि प्राचीन नाग मंदिरात नागपंचमीचा उत्सव मोठ्या भक्तिभावात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरा केला जातो. आज पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी मंदिर परिसरात पाहायला मिळत आहे. ब्रिटिशपूर्व काळापासून या मंदिरात नागपंचमीचा सण साजरा करण्याची परंपरा आहे. नागदेवतेचे हे नाशिकमधील एकमेव भव्य मंदिर असून इच्छापूर्ती नाग मंदिर म्हणून राज्यभर त्याची ओळख आहे. पूर्वी वडाच्या झाडाखाली नागदेवतेची मूर्ती होती आणि त्या मूर्तीभोवती नाग आणि सर्पाचा विळखा असायचा. आजही या मंदिरात नागपंचमीच्या दिवशी परिसरातील नागरिक मोठ्या उत्साहात उत्सव साजरा करतात. या ठिकाणी या परिसराला आजच्या दिवशी जत्रेचं स्वरूप प्राप्त होत असतं. दरम्यान येथील स्थानिक नागरिकांनी या मंदिराविषयी अधिकची माहिती देताना या सणाविषयीची एक कथा सांगितली आहे.
नागचौक मित्रमंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे नागपंचमी महोत्सव 2025 आयोजित केला आहे. काल 28 तारखेला श्रींचा पालखी सोहळा पार पडला. आज सकाळी श्रींचा अभिषेक तसेच 10 वाजता सत्यनारायण पूजनचं आयोजन केलं आहे. तसेच दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. नाशिकमधलं नागचौक नाग मंदिर ही शहरातलं एकमेव मंदिर आहे. अनेक भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून या मंदिराची अशी ओळख आहे. या नाग मंदिरामध्ये अनेक भाविकांचा मनोकामना पूर्ण झाला आहे. त्यामुळे नाशिक शहरातलं हे नाग मंदिर भाविकांचं श्रद्धास्थान झालं आहे. आज सर्व नागचौक मित्रमंडळाच्या वतीने आज भरघोस कार्यक्रमाचं, धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तरी भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती करतो.
दरम्यान आज दिवसभर नागचौक मित्रमंडळाच्या वतीनं विविध धार्मिक कार्यक्रमांचं देखील या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. पूजा अर्चा अभिषेकाचं आयोजन करण्यात आलेलं असून नागभक्तांचा उत्साह पाहण्याजोगा आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.